नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे vlogger Priti. तर मंडळी, आज आम्ही जात आहोत उल्हासनगरला. ॲक्च्युली आम्ही आज दादरला जाणार होतो. ते कशासाठी मी आता तुम्हाला सांगते. ॲक्च्युली दादरला आम्ही जाणार होतो लग्नाच्या साड्यांचा बस्ता बांधण्यासाठी. आमचे जे नातेवाईक आहेत, शेजारी पाजारी आहेत, जे आपले माणसं आहेत, त्यांना ज्या साड्या द्याव्या लागतात लग्नामध्ये, त्या लग्नाच्या साड्यांचा बस्ता बांधायला आम्ही जात आहोत. तर दादरला आज सोमवार असल्या कारणाने, म्हणजे आज आहे 25 तारीख आणि आज आहे Christmas. First of all merry Christmas to all. सोमवार असल्या कारणाने दादरही बंद असणार आहे, त्यामुळे विचार केला की उल्हासनगरला जाऊया. आणि उल्हासनगरला खूप छान छान व्हरायटीज आहेत, खूप छान छान साड्या मिळतात तिथेही, भिवंडीलाही. त्यामुळे बऱ्याच रील्समध्ये आणि बऱ्याच लोकांकडून आम्ही ऐकलं होतं, तर म्हणालो, विचार केला मनामध्ये की जाऊ आपण उल्हासनगर आणि बघू तिथे साड्यांचा बस्ता बांधूयात. तर आता आम्ही निघालो आहोत कांदिवलीच्या आमच्या राहत्या घरातून आणि आता दादरला जाऊन मग तसं ट्रेनने अंबरनाथ वगैरे ट्रेन पकडून मग असं पुढे उल्हासनगरला जाणार आहोत. तर आता तुम्हाला आम्ही दाखवू थोड्या वेळातच उल्हासनगरला जाऊन की आम्ही काय काय खरेदी करतो ते. तिथे पहिलं जाऊन आम्हाला बघावं लागेल, कारण पहिल्यांदाच आम्ही तिथे जात आहोत. तर किती चांगल्या साड्या आहेत, कशा आहेत, कॉस्टिंग काय आहे ते पहिलं बघावं लागेल. इनकेस जर आवडल्या तर आम्ही घेऊ, नाहीतर मग बघू दुसरा ऑप्शन, दादर तर आहेच. तर बघूया आता जाऊन जाऊन बघतो आणि मग सांगतो थोड्या वेळातच तुम्हाला.
याच्यामध्ये सर्व साड्यांची लिस्ट आहे, कोणाला कोणाला साड्या घ्यायच्या ते सगळं आम्ही आधीच करून ठेवलेली आहे.
बदल.
हा तेच, नंतर मग पाहिजे तर नंतर मग पुढे हे करू शकतो. नाही पण आपल्याकडे कार्ड स्वाईप वगैरे होतं ना?
सर्व सर्व होणार, कार्ड, कॅश, जीपे सर्व होणार.
हा ते पण सगळं होतं ना.
सगळं होणार. हे बघा गोल्डन मध्ये
आता आपण तुम्ही जे दाखवतात त्या कोणत्या म्हणजे साड्या दाखवत आहात पैठणीमध्ये, आणि कोणत्या रेंजवाल्या साड्या?
पैठणी आहे, 450ला, 450ला आहे, 550ला आहे.
450च्या.
गोल्डन पाहिजे, हे बघा, हे सिल्वर पाहिजे 450ला आहे.
अच्छा. हा हा.
त्याच्यामध्ये हे गोल्डन आहे 550ला
अच्छा.
पैठणीमध्ये. म्हणजे हे 300 350 पासून आहे.
हा 300-350 एकदम नको, म्हणजे 400-500 पर्यंत त्याच्या पुढच्या जरा क्वालिटी पण चांगली पाहिजे, म्हणजे अशी थोडी.
म्हणजे ही सगळे पैठणी आहे. कपडा वगैरे पण आता लाईट वेट आहे.
हा बघ मम्मी
कपडा बघा.
घेतली ती ऑनलाईन मागवलेली आहे कधी.
और याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन बुट्टी पाहिजे ना, तो पण आहे 450ला.
अच्छा.
म्हणजे ही आता नवीन लेटेस्ट डिझाईन आहे.
हा हा
एक एक तुम्ही पॅटर्न बघून घ्या, जे तुम्हाला पटते ना ते साईडला ठेवा, नंतर कलर डिझाईन बघून
हा हा
और हे बघा याच्यामध्ये हा गोल्डन आहे.
घ्या. गोल्डन पाहिजे गोल्डन पण येणार आणि 8 ते 10 कलर येणार तुम्हाला. 690 450ला.
प्रत्येकला तुम्हाला प्रत्येकला
हा ना.
कपडा क्वालिटी पण सॉफ्ट येणार.
मग ह्या 690च्या आहेत का?
हा, 690 450ला.
ही 790ची साडी आहे, आता सेल मध्ये आहे 450ला. बघा गोल्डन जरी,
कपडा क्वालिटी बघा किती मस्त आणि 8 ते 10 कलर येणार, अजून पूर्ण फ्रेश असेल.
हे बघा पदर वगैरे बघा, एकदम रिच पल्लू आहे, ऑल ओव्हर बुट्टी के साथ.
हा हा.
कपड़ा एकदम मऊ है, सॉफ्ट कपड़ा है, कशी पण धोवा कशी पण वापरा.
कपडा क्वालिटी पण छान आहे.
अच्छा.
हा कपडा तो कपडा सेमच आहे, फक्त हा गोल्डन आहे.
हा दोन्ही कपडे सेम आहेत ना, फक्त कलरचा डिफरन्स आहे
हा,
गोल्डन और सिल्वर
बाकी.
सिल्वर, गोल्डन सिल्वर.
बुट्टी सिर्फ वेगळं आहे.
बता एक एक बता दीजिए.
नंतर हे बघा, ही एक पैठणी आहे ना,
हा ही बघ ना, ही अशी आपण
साडी
अशामध्ये दाखवा ना जरा, म्हणजे द्यायला पण जरा.
म्हणजे ह्याच्यामध्ये कलर आहे ना अजून
हा, ह्याच्यामध्ये कलर चालेल आम्हाला
हे बघा, पदर येणार, गोंडा वगैरे आहे, ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट.
ना. याची काय किंमत आहे आफ्टर डिस्काउंट?
हे 500 रुपये लागणार सेल म्हणजे ही 800-900 साडी 500ला ठेवलं आहे.
कमी आता डिस्काउंट होईल.
अच्छा अच्छा.
मध्ये सगळे कमी करून ठेवलं आहे.
म्हणजे हा पदर असेल ना?
हा पदर येणार, असे डिझाईन येणार.
अच्छा.
हा ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, हा ब्लाऊज पीस आहे
ब्लाऊज कोणता आहे? अच्छा, हा प्लेन आहे ना ब्लाऊज?
प्लेन आणि बॉर्डर.
प्लेन बॉर्डर.
प्लेन आणि बॉर्डर.
हां, प्लेन आणि बॉर्डर. साडी भरलेली ना ते
ह्याच्यामध्ये पण कलर दाखवा ना थोडे असे.
हा त्याच्यामध्ये पण 8 ते 10 कलर येणार.
कलर आणलाय मॅडम. हा बघा, पूर्ण तुम्हाला असा ना गठ्ठा टू गठ्ठा मी दाखवतो.
हा हा, ही जरा ओपन करून बघू शकतो.
घेतले
हे सगळे बुट्टेच आहेत का सगळ्याच्या?
हां, उदी हां, बुट्टीवाले ना त्याच्यामध्ये बघा, सिल्वर पाहिजे, सिल्वर पण आहे.
हा मोराच्या बुट्टी येणार पुरा साडीवर.
अच्छा, असं हे याच्यामध्ये. हा, गोल्डनच बरे वाटते ना,
ओके ओके, चालेल.
गोल्डन
जे तुम्हाला पाहिजे तुम्ही
गोल्डनच बरे वाटते.
म्हणजे सिल्वर पण आता लेटेस्ट चाललेले आहे.
बघून घ्या. व्हरायटी बघणार तर कसं तुम्हाला आयडिया येणार.
आयडिया येणार, बरोबर.
हां,
आता हे बघा,
आणि हा क्वालिटी पण किती मस्त आहे.
हा, हे जरा चांगली क्वालिटी आहे बघ ना.
हे घेतलेच काढा ना जरा.
कपडा एकदम पुरा मऊ आहे, मऊ एकदम.
हा,
आणि बॉर्डर वगैरे पण छान आहे, पैठणीचे बॉर्डर आहे
हा,
और असे पुरा ऑल ओव्हर
याच्यामध्ये.
अशाच जरा कपड्यामध्ये, मऊ कपड्यामध्ये जरा.
डिझाईन
ओके ओके, याच्यामध्ये पण तुम्हाला 8 ते 10 कलर येणार.
हा चालेल चालेल.
हा चालेल.
हा एक कलर ठेवू बाजूला.
कलर लेका आहे
हा हा चालेल.
बघा, ऑल ओव्हर बुट्टी आहे लास्ट परत.
हा चालेल. हा, ही एक ठेवा बाजूला साडी, म्हणजे ही एक आपण घेऊ.
म्हणजे याच्यामध्ये नाही काय नाही होणार, गॅरंटी वस्तू आहे.
नाही नाही होणार. तुम्ही बघता ना, तुम्ही आजच्या बघा, ते कोटिंग केलेलं आहे बघा,
गॅरंटी आहे.
हा हा, अच्छा, आतमध्ये
आत बघा आत. हा
हे बोलताय का?
हा हो, पूर्ण हे बघा, पूर्ण हे बघा, हे नाही, हे बघा, हे बघा,
साडी एकदम गॅरंटी वस्तू आहे, खराब वगैरे कधी पण नाही होणार तुम्हाला.
अच्छा, हे
म्हणून तुम्हाला हे सरसरच वाटतं, बाकी कपडा
याच्यात दाखव क्वालिटी.
और याच्या बघा
चांगला आहे ते पण.
अच्छा.
पदर वगैरे बघा, एकदम पुरा रिच आहे.
तशी ते पूर्ण सेल्फचे काम केलंय ना, म्हणून तुम्हाला
हा हा
आधी ह्यातल्या बघू कलर, नंतर ते बघूया
अशी वाटतं.
हा, आधी आपण
पहिले
कमी पडले
तो कलर,
पैठणी का कलर लेकर
हा, लेके आओ. किती पीस करायचे आपल्याला?
कमी तरी आम्ही
त्याच्यातले आम्हाला 16 हवे आहेत.
ओके,
हा, पण आता किती अवेलेबल त्या बघूया.
किती कलर दाखव कलर.
भरपूर आहे ताई आपल्याकडे, भरपूर कोणताही माल आहे.
हा ना, हा कलर नाही चांगला वाटत आहे. ते प्रीतमला दाखवायला बरं पडेल ना मग आपल्याला.
हो काय त्याच्यावर काय घेणं घेणं.
लेके आता मुकेश कलर और उसका
त्याच्यासाठी नाही जावा.
हे एकदम डार्क कलर
हे अरे हा, हे साडीवर हे लागलं बघा.
नाही तिथं हिरवा कलर
नहीं नहीं, आपको सामने नजर बहुत होगा ना.
तो कलर तसा आहे ना, तेच आहे.
डाग आहे हा.
ओके, दुसरा देतो, अजून आणतो कलर इसका लेके आता मुकेश.
तेवढे कलर्स आहेत.
हो ना, ते आलं वाटतंय ना.
नाही, आतून आतमध्ये घे, आतमध्ये घे बघ.
काय हो तुम्हाला
दादा, हा जरा हे वाटतोय, ती साडी आणि ह्या साडीमध्ये जरा फरक वाटतो वाटतं.
कुठला
तो बघा.
याच्यामध्ये नाही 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 याच्या
नाही, सेम आहे. आता ही बॉर्डर वगैरे मोर वगैरे सेम आहे.
नाही, ते नाही
नाही नाही
फरक फरक
होणार क्वालिटी.
कपड्यांमध्ये फरक वाटतोय जरा.
माझ्या इथं फरक काय आहे, ही साडी आम्ही उघडून दाखवलाय, तो उघडला नाही, बस एवढा फरक आहे.
काही काही आतमध्ये पुठ्ठा आहे त्याच्यामध्ये.
फरक वाटतंय पण.
हे बघ ना, हे बघ.
अरे टाईप उठाय ना आतमध्ये खोल खोल पेपर येतात ते.
काय फरक आहे ना, आतमध्ये पेपर वगैरे आहे, बॉर्डर सेम आहे, बुट्टी सेम आहे, काय फरक आहे ना?
तर मंडळी, ह्या ज्या आता आम्ही साड्या बघितल्या आहेत तर ह्या साड्या आम्हाला होलसेल रेटमध्ये मिळालेल्या आहेत. आणि ही तुम्ही बघू शकता साडी, ही आम्हाला साडी होलसेल इथे छान रेटमध्ये मिळालेली आहे. मी तुम्हाला इथे रेट नाही सांगू शकत, पण लग्न झाल्यानंतर मी तुम्हाला रेट सांगेलच या सगळ्या गोष्टींचा, कारण ह्या साड्या द्यायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला आता मी त्याचा रेट नाही सांगू शकत. पण साड्यांची क्वालिटी खरंच खूप छान आहे आणि मस्त आहे मटेरियल वगैरे, आणि खूप डिझाईन म्हणजे बोलते ना कलरफुल आहेत, वेगवेगळ्या कलर मध्ये साड्या अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. हा एक कलर बघा किती रिफ्रेशिंग आहे. हा एक कलर बघा, हा पण खूप सुंदर कलर आहे. त्यानंतर मम्मीला जो सगळ्यात जास्त कलर आवडलाय तो हा कलर आहे. सगळ्यात जास्त डिमांड मम्मीने ह्या कलरचीच केली. तर आता आमच्या झाल्या आहेत ऑलमोस्ट 20 साड्या घेऊन, आता 40 साड्या अजून बाकी आहेत.
8 ते 10 colour. Patola, Patola silk soft material मध्ये. कपडा बघा किती मस्त आहे. हा पदर येणार, हा ब्लाऊज येणार. एक एक बघून घ्या मावशी, जर तुम्हाला आवडते ना.
हा ब्लाऊज आहे ना त्याचा,
हा हा
हा पदर येणार, हा ब्लाऊज येणार.
हा ब्लाऊज आहे,
हा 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 ब्लाऊज.
हा हेवी ब्लाऊज येणार ब्रोकेट.
तो पदर आहे, हा पदर आहे,
हा पदर येणार आणि हा ब्लाऊज येणार कॉन्ट्रास्ट.
हा
आणि ही पूर्ण अशी साडी
पूर्ण अशी हेवी भरलेली आहे.
भरलेली आहे.
हा.
हा एक बघा, ही तुम्हाला 1890च्या साडी तुम्हाला 1200 पर्यंत येणार.
अच्छा ही, अच्छा 1809.
4 ते 5, हा 4 ते 5 किलो त्याच्यामध्ये. कपडा बघा किती सॉफ्ट आहे. सॉफ्ट मटेरियल येणार मावशी, फुगणार वगैरे नाही, चापून चुपून बसणारी मटेरियल असा वस्तू आहे. 4 ते 5 कलर येणार याच्यामध्ये. कांजीवरम मध्ये पण अलग अलग पॅटर्न येते. हे बघा, सॉफ्ट मटेरियल मध्ये कांजीवरम.
पण ते कांजी हे करायला लागतं ना, ते कांजी.
नाही नाही, कांजी थोडी ना करायला लागते.
ते मला वाटतं कांजी.
नाही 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 नाही, काय काय
नाही नाही,
अच्छा, नाव.
याचं नाव आहे कांजीवरमचे.
हा.
हा दादा ह्या छान आहे, पण ह्याची काय किंमत आहे?
1290 होलसेल भाव मध्ये. 1690 साडी बघून 1290.
नको.
आता
नाही नाही, कमी जर
हा
1000 पर्यंत.
1000 पर्यंत बघा मग.
आता ते 40 पण हे चांगलं वाटतं.
40 येणार आहे.
तुम्ही जे तुम्हाला आवडते ना तर तुम्ही साईडला ठेवा, मी नंतर बघतो.
हा मग आपण ह्याच्यामध्ये किती 2-3 कलर दाखवा.
4 ते 5 कलर येणार तुम्हाला. दाखवू का? याच्यामध्ये मोठी प्रिंट पाहिजे ना, मोठी प्रिंट पण येते.
नको, मोठी नको, हेच.
तुम्हाला मी सांगतो का का हा मोठी प्रिंट पाहिजे ना, तो पण आहे आपल्याकडे.
हा हा.
बघा, असे अलग अलग डिझाईन पण येते. कपडा क्वालिटी पण एकदम सॉफ्ट येणार.
अच्छा हे असं बॉक्स मध्ये येतं का?
हो, बॉक्स मध्ये येते. कपडा बघा किती मस्त आहे, एकदम डिसेंट वस्तू होता. बघा,
हा कलर एकदम हे वाटतो ना.
कलर देणार तुम्हाला.
हा कलर बरा वाटतो.
हा ब्लाऊज येणार.
ना.
हा सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्क एकदम मलाई सिल्क येते ना, तो 1690 साडी होते, 1090ला येणार तुम्हाला.
1690ची 1090ला.
लुक बघा साडीचे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
नवरीची साडी कशी असते
याच्यामध्ये तुम्हाला बुट्टीवाली पाहिजे तर बुट्टीवाली पण आहे. लुक बघा साडीचे किती मस्त,
हा बघा, हे बरं वाटतं ना.
एकदम सॉफ्ट येणार मटेरियल.
ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
5 ते 6 कलर येणार.
हा ब्लाऊज असणार आहे का?
तो पदर येणार आणि हैवी ब्लाऊज आहे तिथे त्याच्यामध्ये, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हैवी.
हा ना, हा
हा आणि पूर्ण भरलेली येणार असं.
नाही, अशी बारीक डिझाईन पाहिजे.
मस्त वाटते ही डिझाईन ना, कांजीवरम मध्ये खूप छान.
डिजाइन पण छान है. हाँ कांजीवरम ये देखो, सब आता ना 5-5 हजार का, उसका ही कम रेंज में बनाया है.
हा हा बरोबर. चांगलं मंडळी, ही कांजीवरम आहे आणि मस्त असं डिझाईन्स आहे त्याच्यामध्ये.
ये देखो, तो सब हम लोग कैसा हमारा खुद का मैन्युफैक्चरिंग है ना, इसके लिए हम लोग कम रेंज में बना के लिए. देखो वैसे डिजाइन में 5-5 हजार का साड़ी आएगा.
अच्छा, हा
अरे आप किसको दोगे ना, कोई बोलेगा नहीं कि 1200-1300 का साड़ी, कोई भी बोलेगा 2000-3000 का साड़ी दी है.
हा बरोबर.
ये चीज ऐसा है. Soft silk,
soft silk, अच्छा सॉफ्ट सिल्क मध्ये हा कपडा आहे.
हा सॉफ्ट सिल्क मध्ये एकदम, आणि हैवी ब्लाउज येणार याच्यामध्ये, ब्रॉकेटचे हैवी ब्लाउज येणार.
हे ओपन करून दाखवा नाही.
कलर बघा किती मस्त मस्त कलर आहे, 8 ते 10 कलर येणार आपल्याकडे.
खूप छान छान कलर आहे मस्त.
कलर बघा ना तिथे, एवढा तुम्हाला कुठे कलर पण नाही बघायला भेटणार आपल्याकडे.
हा, पल्लूमध्ये
कलर आहे, कलर कॉम्बिनेशन बघा, 1 2 3 4 5 6 7 8 कलर येणार ताई.
हा
बघा एक डिझाईन मध्ये 8 कलर आणि हा एक दुसरा डिझाईन येणार.
एकदम हा
डिझाईन तर बघा ना तुम्ही,
हा मस्त वाटतं ना हे पण.
कोणाला देणार कोण बोलणार नाही तुम्हाला 15,000 साडी आहे.
नंदा आत्याला देऊ शकतो, नंदा.
हा मग थोडं थोडं तुम्ही दाखवा दादा साडी.
हा
आणि हेवी ब्लाऊज येणार याच्यामध्ये, हा ब्लाऊज येणार हेवी. कलर तुम्ही काढून घ्या जे तुम्हाला पाहिजे ना. अलग अलग डिझाईन पण आहे याच्यामध्ये बघा, हा एक डिझाईन येणार.
ही एक ठेवा बाजूला.
तो एक कलर आहे.
हा पण छान वाटतो बघ ना कलर, हा पण मस्त आहे, हा पण खूप सुंदर कलर आहे आणि खूप मस्त वाटतोय.
हा पण कलर चांगला आहे. हा एक बघ.
हा हा पण एक मस्त.
Colour खूप मस्त आहे तिकडे आणि साड्यांची क्वालिटी पण खूप छान आहे. तर मंडळी, आमची सर्व साड्यांची खरेदी करून झालेली आहे. तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये पाहिला असाल, आम्ही दादर स्टेशनला उतरलो होतो आणि दादर स्टेशनवरून पुढे आम्ही साड्या खरेदी करण्यासाठी गेलो. तर मी तुम्हाला म्हणाली होती की आम्ही उल्हासनगरला जात आहोत, पण मम्मी आणि पप्पा म्हणाले की दादरला आपण जरा एक फेरी मारूयात. सोमवार असल्या कारणाने दुकानं बंद असतात, पण कदाचित चालू असू शकतात. तर म्हटलं ठीक आहे, जाऊ आपण बघूयात. तर आलो इथे तर बघतो तर दुकानं ओपन आहेत. आणि प्राची कलेक्शन करून ना मी ट्रेनमध्ये रील्स पाहिली होती यूट्यूबवरती. तर प्राची फॅशन नाव आहे त्या शॉपचं. त्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलेक्शन मला ना त्या रील्समध्ये बघायला मिळालेलं. आणि म्हटलं ठीक आहे, चल मग आपण जाऊ आणि तिथे बघूयात कलेक्शन काय काय आहेत ते. आणि इथे आलो तर कलेक्शन खरंच खूप सुंदर आहेत आणि आम्हाला मनासारख्या पाहिजे तशा साड्या मिळाल्यात. साधारण आम्ही 60 ते 70 साड्या घेतल्या इथून. तर अशा प्रकारे आमची शॉपिंग पूर्ण इथे झालेली आहे, पूर्ण बस्ता बांधून झालेला आहे. आणि आता आम्ही पुढच्या कामासाठी जात आहोत. म्हणजे आता थोडं लंच करू, त्यानंतर मग आम्ही शर्ट पीस, पॅन्ट पीस, अजून जो बस्ता उरलेला आहे, जो पुरुष मंडळींना द्यायचा आहे तो आता आम्ही घेणार आहोत आणि त्यानंतर मग घरी जाणार आहोत. तर पुढे काय काय होते तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. मम्मीने मागवली आहे थाळी आणि मस्त ना थाळीमध्ये 170 रुपयाच्या थाळीमध्ये एवढे सगळे पदार्थ, 5 भाज्या, चपाती,
अख्खा पापड,
हा शिरा आहे वाटत.
हा ना पायनॅपल शिरा आहे.
टमाटर मटर भाजी,
हा ही बटाट्याची, उपवासाची बटाट्याची भाजी आहे. ही काय, ही माहिती नाही कोणती भाजी आहे, सांबार आहे.
सांबार आहे. हा,
हे मटर, बटाटा, आलू मटर आहे
आलू मटर.
म्हणजे डाळ, वरण,
आणि डाळ आहे, वरण.
आणि ते दही आहे.
हे दही.
ना मॅक्सी धुवून ना तर श्रिंक होणार ना? नाही ना? अच्छा, तेच मला वरणार ना कपडा पण. हा, कुठला कलर पाहिजे? हा पाहिजे डार्क कलर. तुला लावून बघ. कशी आहे मॅक्सी, कशी आहे? 400 रुपये.
हा मस्त कलर आहे ना. हे आहे शर्ट पीस.
चाय चालेल ना सगळ्यांना? चाय
चहा.
हा तीन
चांगली चाय म्हणून बोल, चाय
तीनच तीनच.
मी नाही घेत.
हाँ हाँ, तीन।
हा हा,
तीन तीन छे रखो तीन.
हा हा नको कलर ना. हा ना.
प्लेन मध्ये सहा कलर मस्त है सब, अच्छा कलर।
प्लेन मध्ये सहा सहा घ्यायचे, एक डझन घ्यायचे.
12
12 घ्यायचे आहेत एक डझन.
म्हणजे प्लेन मध्ये सहा घेऊ आणि त्यातले सहा घेऊ चेक्स मध्ये.
प्लेन मध्ये सहा. हा.
हाँ चलेगा।
नाही बस.
देखो इसमें से कौन सा कौन सा कलर चाहिए, सब कलर चाहिए.
असं सांगा.
पप्पांसाठी सफारी बघत आहे तेजस. <laughs> तेजस कोणता कलर बघतोयस?
कलर आहे ना असं.
सियारामचा आहे ब्रँड.
CRM branded item, चांगले कलर, मस्त.
हा हा, तुला कोणता आवडला तेजस?
कलर है ना, ये भी नया कलर है, बहुत कलर है ये वाला, ये बघा.
कोणता? हा का?
हाँ, ये भी इंग्लिश कलर है पूरा.
अच्छा, दाखव तेजस.
का कलर के हिसाब से एकदम बढ़िया दिखेगा.
हा
हे असं करतात.
एकदम कपड़ा भी अच्छा है, गर्म भी नहीं, अच्छा कपड़ा है.
हा ना, लाईट आहे.
ये डार्क कलर.
हो
420 रुपये डझन.
हो, 420 रुपये डझन,
400
हा
35ला एक पडतं.
पंचावाले टॉवेल.
प्लेन 120ला जोडी.
हा हे बघ, हे तेजस, हे जे आहे कितीला जोडी बोलला?
हे प्लेन 120, 90.
हे 90ला जोडी टॉवेल, जोडी 90ला. अच्छा, हे पंचावाले मी जे बोलते ना, हा हे पंचे म्हणजे हे कसे सुकतात चांगले असे.
हे पंचे, हे 120ची जोडी,
पण आता द्यायचे असेल तर हे कसे जोडी?
120.
120 ला जोडी हे.
आता काय?
हा असा एक ना कपडा घेतला जातो, कपडा नाही बोलू शकत, नवरदेवाला अंगावर टाकण्यासाठी, आणि नंतर ह्याचाच अंतरपाठामध्ये
हा हा बरोबर होईल ना. हा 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 येतो. हा.
रूपांतर होतं याचं आंतरपटामध्ये रूपांतर होतं.
वापर केला जातो. अंतरपाटामध्ये ना, हा बरोबर.
हा, रूपांतर होतं.
लांबीला एवढंच आहे का? दुसरं लांबीला नाही, एवढंच लांबीला येतं.
लांब भेटेल अजून. ही 170चा, याच्यापेक्षा लांब 250 रुपये.
थोडं लांबीला दे ना.
हा, बाद झालं.
हो.
अरे असं फिरून असं गाठ पण तिची बांधायला पाहिजे ना.
कस येते?
हे कळस.
नाही नेलं का?
नाही पण ह्याचे नाही मटके ठेवतात त्याच्यामध्ये, आतमध्ये असं काय काय ठेवलं जातं.
नाही ते नको, ते नाही, ते मडकेवाल्यांकडे
ते नाही ग.
कळस.
दुसरं बघून घे ना मग कसं.
हा का काय दुसरं द्या ना दादा. हे माप ओलांडण्यासाठी ठेवतात ना आपण.
उंबरठा ओलांडताना घरामध्ये प्रवेश करताना सगळं तशीच राहते.
हा, आणि हा नारळ
हे निघाले जसं सगळं
हे कशासाठी ठेवतात काय माहिती.
हा ते माहित नाही, ते
ते नको.
किती पिशव्या टोटल आपल्या?
जाऊ दे. हे चार आहेत.
7 आहेत ना टोटल पिशव्या?
अरे हे अर्ध्या डिक्कीमध्ये ठेवू ना.
हा, टोटल 7. वरती कॅरियर वरती ठेवूया आपण, म्हणजे पण हे होणार नाही, म्हणजे खाली डिक्की मध्ये जागा नाहीये ना.
नाही ना, पडणार नाही तो.
नाही नाही पडणार नाही ना. हा, तर मंडळी फायनली आता आम्ही घरी पोहोचलो आहोत आणि आता वाजले आहेत रात्रीचे 9:45. मी मीरा रोडला आली आहे मम्मीकडे, कारण मम्मीकडे सामान इथे ठेवायचं होतं. बऱ्याच पिशव्या होत्या. आज पूर्ण सगळा बस्ता बांधून झाला आहे. लेडीजसाठी ही ज्या साड्या द्यायच्या आहेत त्या, जेंट्ससाठी ही जे काही शर्ट पीस पॅन्ट पीस द्यायचे आहेत ते, आणि अदर सामानही जे बस्त्यामध्ये लागतं ते. तर सकाळी आम्ही साधारण 11:30 दरम्यान निघालो होतो आणि आता एवढा वेळ लागला आहे. विचार पण नव्हता केला की एवढा वेळ लागेल, पण खरेदी करता करता टाइम कसा गेला समजलंच नाही. <laughs> पण मम्मी, तुला मनासारखी खरेदी झाली का ग?
मस्त आहे. तू असल्यावर सगळी खरेदी चांगली होते.
मी काय केलंय, मी फक्त तुमच्या बरोबर होती, तुम्हीच सगळं चूज केला आहात.
तुम्ही दोघां मदत खूप करता.
<laughs> तर आणि हा साड्यांचं दुकान जे आम्ही जिथून साड्या घेतल्या आहेत ना, ते दुकानही खूप छान होतं, स्टाफही खूप चांगला होता आणि खूप त्यांनी मस्त हेल्पही केली आम्हाला हेल्पही खूप केली गाडीपर्यंत पूर्ण सामान हे करण्यासाठी. आणि आम्ही त्यांच्या तिथे सामान ठेवून बाकी अदर खरेदीसाठीही गेलो होतो. तर प्राची फॅशन करून त्या शॉपचं नाव होतं. तर मस्त होता आमचा अनुभव. मी पहिल्यांदाच तिकडे गेली होती, पण छान अनुभव होता तिथला ना.
छान होतं.
साड्याही छान आहेत. आता बघू जेव्हा आम्ही सर्व साड्या अशा पॅक, म्हणजे त्यांनी पॅक करूनच दिल्या आहेत, फक्त थैलीत टाकून आपल्याला ज्यांना गिफ्ट करायचं आहे किंवा द्यायचंय त्यांना द्यायचं आहे. आता तुम्हाला दाखवते बघा, एवढ्या बॅग आहेत इथे.
तर मंडळी, आता इथेच आम्ही व्हिडिओ एंड करत आहोत. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल किंवा आम्ही जी खरेदी केली आहे ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे शेअर करा, शेअर करा. बाय.
Bye bye.